काही महिन्यांपूर्वी भारतीय जनता पक्षाचा त्याग करून काँग्रेस पक्षात प्रवेश केलेले मिरज विधानसभा मतदारसंघाचे नेते मोहन वनखंडे सर यांना मिरजेतील जागा वाटपाच्या घोळात काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळाली नसली तरी पक्षानं त्यांना राज्य पातळीवरील प्रदेश उपाध्यक्ष पद देऊन त्यांचा सन्मान केलाय. शिवाय त्यांना संपूर्ण महाराष्ट्र राज्यात काम करण्याची संधी दिली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. सदर निवडीचं पत्र त्यांना नुकतेच सुपूर्द करण्यात आले असून प्रदेश काँग्रेसचे प्रशासन व संघटन उपाध्यक्ष नाना गावंडे यांनी दिलेल्या या पत्रात म्हटलंय की माननीय श्री रमेश चेन्नीथलाजी, महाराष्ट्र प्रभारी यांच्या मान्यतेनुसार व माननीय प्रांताध्यक्ष श्री नानाभाऊ पटोले यांच्या निर्देशावरून आपली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सदरच्या निवडीबद्दल मोहन वनखंडे सर यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. त्यांच्या या निवडीनं सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला निश्चितच बळकटी मिळणार असल्याची अपेक्षा कार्यकर्ते व्यक्त करत आहेत.